नमस्कार सर्व मैत्रिणींचे स्वागत करते आज मी तुम्हाला वेल्वेट ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे तर ह्या ठिकाणी बघा कटिंग कशी केली काय केली हे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे तर ही वन टक्सचा ब्लाऊज आहे शोल्डर पट्टी याची फक्त दीड इंच घेतलेली आहे भाई उंची जास्त आहे वेल्वेटचा ब्लाऊज कसा शिवला पाहिजे कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर मागील व्हिडिओ को जर कोणी पाहिला नसेल तर डिटेलमध्ये मी वेलवेटचा ब्लाउज कसा कटिंग केलाय तो बघून घ्या तर या ठिकाणी बघा सविस्तर आधी मी हा उलट ठेवलेला आहे कपडा सरळ नाही कटिंग करताना त्याचबरोबर ज्यांना कुणाला ह्या ब्लाउजची जी मी कटिंग केलेली आहे पेपर कटिंग पाहायची आहे गळा उंची जास्त आहे पुढील पंचकोनी गळा आहे शोल्डर पट्टी दीड इंच आहे तर याची मी कटिंग कशी केली काय केली कोणाला पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की काय कर वा जास्तीत जास्त कमेंट असतील तुम्हाला याची कटिंग दाखवली जाईल तर हा बघा ब्लाऊजला मी कप लावणार आहे आणि वेलवेटचा ब्लाऊज कसा शिवणार याची याच सविस्तर माहिती सांगणार आहे तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मी कप बघा किती मऊ घेतलेला आहे कडक नाही तुम्ही चांगल्या क्वालिटीचा कप घेत जा हा वेलवेट ब्लाऊज आहे आणि या ठिकाणी बघा कप असल्यामुळं हा जो अस्तरचा कापड आहे तर तो आपल्याला डबल कट करायचा आहे तर या ठिकाणी बघा आता आपण हा समोरचा भाग तयार करतोय आणि कप लावण्यासाठी आपल्याला ला जो अस्तर आहे तो डबल कट करावा लागतो या ठिकाणी हा मागील हुकचा ब्लाऊज आहे आता हा कसा शिवायचा ते दाखवते सर्वप्रथम आधी आपण हा पूर्ण जोडून घेऊया जोडून घेताना सुद्धा वेलवेटचा ब्लाउज शिवतो तेव्हा थोडीशी कसरत आहे तुमची मशीनला व्यवस्थित टीप बसते का नाही ते बघा व्यवस्थित ऑइलिंग केलेली मशीन असली पाहिजे कारण की ह्याच्यावरती तुम्हाला कपडा हा कधी सटकला जातो आणि अस्तर सुद्धा चांगल्या चा क्वालिटीचं चा। घ्यायचं आणि वेलवेटचा कपडा सुद्धा चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे या ठिकाणी बघा तुम्हाला कुठेही ह्याचा धागा पडलेला दिसणार नाही तर ब्लाउज ब्लाऊजसुद्धा तर त्याचे काही काही धागे खूप निघतात पूर्ण शिवताना सगळे धागे थोडेसे छोटे छोटे तुकडे पडलेले असतात तर ती काळजी घ्यायची आता ह्या सर्व बाजूनी मी टिपा मारून घेतल्या एक्स्ट्राचा कपडा आता या ठिकाणी बघा प्लेन कपडा पसरत आपण व्यवस्थित अस्तर जोडून घेतलेला आहे एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा तुम्ही बाकीचे माझे अस्तर ब्लाउज शिवायचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तर ते बघून घ्या तर अस्तर कसं लावतात अस्तर कसं जोडलं जातं या ठिकाणी पण मी तुम्हाला दाखवते आणि एक्स्ट्राचा कपडा जिथं कोणी आहे तिथं कट मारायला विसरायचं नाही आणि याचा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा हे लक्षात घ्या आता हा भाग झालेला आहे तर आता या ठिकाणी टक्स घ्यायचा तर या ठिकाणी बघा हुकच्या साईडने मी छातीचा दहावा भाग घेतला टक्स उंची तीन इंच घेतली आता टक्स उंची किती आहे तर या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच आणि खालचं टक्स अंतर दोन्ही साईडनी सव्वा सव्वा इंच घेतले आता दोन्ही एकमेकांवरती ठेवून बरोबर छाप पाडून घ्यायचा अशा पद्धतीने अशा पद्धतीने केलं तर तुमचा टक्स एकसारखा येतो आणि कप पण आपला व्यवस्थित बसतो या ठिकाणी मी वन टक्सचा ब्लाउज शिवते आहे आणि मागील हुकचा आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल की जे कोणी नवीन शिकत असतील त्यांना कप लावताना अडचण येते तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे आता बघा हा टक्स शिवून झाला आता या ठिकाणी आपला टक्स बरोबर झाला की नाही तर आपला जो कप आहे तो असा लावून बघायचा तर या ठिकाणी बरोबर झालेला आहे तर टक्स उंची टक्स अंतर हे सगळं लक्षात घ्यायचं त्याचबरोबर आता या ठिकाणी बघा मी दुसरा एक कपडा घेतलेला आहे तर याला आपण हे कप जोडणार आहे तर याचे सुद्धा मी टक्स त्याचप्रमाणे घेतलं जे आपण समोरचा शिवलेला आहे तर टक्स जे आहे त्याच्यावरती मी हा कप जोडून घेते मध्यावरती तर या ठिकाणी लॉक व्यवस्थित करायचं कपला आता दुसऱ्या साइडनी तर बघून घ्यायचं एकसारखा आपला कप बसला पाहिजे आणि टक्स आपण जो घेतलेला आहे त्याच्यावरती मी हा मध्यावरती कप लावून घेतेये लॉक केल्यासारखं आता हा बघा आपला समोरचा भाग आपला हा तयार केलेला पहिला आणि त्याच्यावरती आपण हे दुसरा जो आपण कप लावलेला आहे नुसत अस्तर ते आपण फक्त आधी गळ्याला शिवून घ्यायचं बरोबर पाव अंतरावरती आणि हा जो कोणा आहे तर ह्या कोण्याच्या ठिकाणी व्यवस्थित सुई उचलायची नाही जिथे कोणा येतो त्या ठिकाणी कधीही सुई उचलायची नाही हे लक्षात घ्या हा ब्लाऊज फॅन फॅन्सी आहे वेअर तुम्ही वन साईड पदर घेऊ शकता तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे आणि आता आपण बघा कोण्यावरती कट मारला आणि आता हे जो वरचा भाग होता कपचा तो आपल्या साईडला पलटून घ्यायचा आणि एकदम कडेला मी टीप मारते किंवा मा थोडंसं तुम्ही अंतर सोडून सुद्धा या ठिकाणी टीप मारू शकतात आणि जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकतात मी हा जो ब्लाऊज आहे तो मी पूर्ण प्लेन आहे याला कुठलीच लेस लावत नाही त्याचबरोबर याला तुम्ही कॅनव्हासने सुद्धा आकार व्यवस्थित बसण्यासाठी तुम्ही लावू शकतात मी या ठिकाणी अस्तर चांगल्याच क्वालिटीचं घेतले त्यामुळे मी या ठिकाणी काय कॅनव्हास लावलेला नाही गळ्याला ह्या ह्याचं वेलवेट खूप मऊ आहे तर शिवताना आकार जसाच्या तसा यायला पाहिजे म्हणून आपल्याला जरा थोडंसं वेळ लागेल ब्लाऊज शिवायला पण व्यवस्थित बरोबर आपला कपडा पलटवला की नाही हे पाहत आपण शिवत जायचं आता या ठिकाणी बघा जिथं गळ्याला गोलाई आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आणि मगच आपल्याला शि टिप मारायची शिलाईची बरोबर कोणा आला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि जिथं कोणा आहे तिथली सुई उचलायची नाही फक्त कपडा फिरवायचा आणि वरपर्यंत आपण सरळ बघा कडेला मी टीप घेतली त्याचबरोबर व्यवस्थित परत आपला बरोबर आला की नाही आणि आता या ठिकाणी बघा वेलवेटचा कपडा खालचं अस्तर आणि वरचं हल्लं नाही पाहिजेल म्हणून मधोमध मी एक शिलाईची टीप मारून घेते नाहीतर काय होतं आपला कप सरकला जातो किंवा समोरचा भाग आतला भाग सरकला जातो त्यामुळे मध्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आणि आपला कप बरोबर बसला की नाही कपडा बरोबर बसला की नाही हा आधी लच ते बघून घ्यायचं आणि त्यानंतरच कडेनी टीप मारायची आता या ठिकाणी बघा आपल्याला मागचा भाग जोडायचा आहे हा पुढचा भाग तयार केला मागचा मागील हुकचा आहे तर हा सुद्धा मी तयार करून घेतला तर मग तुम्ही बाकीचे व्हिडिओ जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल मागील हुकचा तर या ठिकाणी जोडण्यासाठी बघा मागचा भाग पुढील भागावरती ठेवते आणि जो आपण जोडलेला आहे कपचा तो पलटवते म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेगळी गळपट्टी लावण्याची गरज पडणार नाही जो पुढचा भाग आपण जो डबल अस्तर लावलेलो ला होतं तो कडेने आपण शिलाई मारली नाही त्याला तर ती आपण शोल्डर जोडल्यानंतर मागचा भाग त्यानंतर आपण कळेला शिलाई मारणार आहे आणखीन एकदा बघा मागच्या भागावर पुढच्या भागाचा वेलवेटचा समोरचा भाग ठेवला आतलं स्तर असं फिरवलं तर परत समजलं नाही तर व्हिडिओ तुम्ही परत मागे थोडासा घेऊन परत एकदा शोल्डर कशी जोडली ते बघून घ्या म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं गोंधळ झाला की माझ्या लक्षात नाही आलं आता मागचा भाग पुढचा भाग आपण शोल्डरला जोडला आता आपल्याला पुढच्या भागाला साईडनी शिलाई मारून घ्यायची आता या ठिकाणी बघा बाकीच्या ब्लाऊजला जसं आपण जोडून घेतो पण या ठिकाणी आपण कप लावलेला आहे तर ते बरोबर बसला की नाही ते बघावं लागतं आणि सविस्तर सगळं पाहूनच आपल्याला शिलाई करावी लागते या ठिकाणी पूर्ण आपलं जोडून झालं आता आपल्याला खालच्या भागावरती क्रॉसपट्टी लावायची आहे क्रॉसपट्टी तुम्ही जर कटिंगचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल आपण क्रॉसपट्टी अखंड कट केलेली आहे खालचं अस्तर आणि वरचं वेलवेटचं कपड्याचं आपलं क्रॉसपट्टी तर या ठिकाणी बघा मध्यावरती वरच्या साईडला क्रॉसपट्टी का ब्लाऊजची आणि खालच्या साईडला अस्तर असं ठेवून मध्यापासून आपण कडेला घेतोय बरोबर खालचा कपडा मधला ब्लाऊजचा कपडा आणि वरचं अस्तर या ठिकाणी आपण क्रॉसमध्ये शिवून घेतोय तर या ठिकाणी मी असं वेगवेगळं हे केलेलं नाही कधी कधी मी काय करते डायरेक्ट लावते आधी अस्तरची क्रॉसपट्टी दोन्ही जोडून घेते पण या ठिकाणी बघा अशा पद्धतीने लावून घेते जसजसे तुम्ही ब्लाऊज बघाल प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी नवीन नवीन काही ना काही वेगळं दाखवते आता या ठिकाणी बघा ती आपली परत एकदा आपल्याला चेक करायचं की खाली वर तर झालं आहे का नाही कमी जास्त कपडा आहे का तर हे चेक करून आपल्याला बघायचं असतं तर परत बघायचं आपण शिलाई बरोबर मारली का नाही ती मारलेली असेल तर वरून आपल्याला दापटीप द्यायची सगळं चेक केल्याशिवाय दापटीप द्यायची नाही हे लक्षात घ्या व्यवस्थित तिरकस मध्ये आपली ही क्रॉस पट्टीवरती दापटीप आली पाहिजे आता खालच्या साईडला असं दुमडून घ्यायचं क्रॉस पट्टी जी अस्तरची होती ती त्याच्यापेक्षा मेन वेलवेटची जी क्रॉस क्रॉसपट्टी थोडीशी अर्धा इंच मी जास्त घेतली होती आणि एक्स्ट्राचा जो कपडा होता तो कट करून टाकला आता बाई आपली भाई पण नेहमीप्रमाणे शिवून घेतली भाई उंची दहा आहे बऱ्याच मैत्रिणींनी म्हणलं होतं भाई उंची जास्त असेल तर कधी कधी चुन्या येतात तर बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत भाई उंची जास्त असलेल्या ब्लाउजचे पेपर कटिंग तर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तुम्हाला अडचणी येत असेल तर ते बघून घ्या आणि या ठिकाणी बघा भाई लावायच्या आधी साईडचा सा भाग चेक करावा लागतो या ठिकाणी थोडंसं जास्त झालं तर ते मी कट करून घेतलं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चेक करून घ्यायचं कारण की हा वेलवेटचा कपडा आहे फाकणारा आहे तर थोडंसं शिवताना कमी जास्त होतं किंवा कटिंग करताना थोडंसं कमी जास्त होतं तर प्रत्येक पार्ट जोडताना आपल्याला चेक करून घ्यावं लागतं तर मी भाईसुद्धा सुद्धा चेक करून घेतेये कारण आपण भाई लावायच्या पहिले ब्लाऊज पण चेक करावा लागतो भाई पण चेक करावी लागते याचं कारण असं जर तुम्ही हे चेक नाही केलं तर मोंढ्यामध्ये जो मोंढ्याची फिटिंग असते तर तिथला भाग खालीवर होतो ते व्हायला नको मोंडा फिटिंग व्यवस्थित आली पाहिजे त्यासाठी आपल्याला बाई जोडायच्या पहिले चेक करावा लागतो त्याचबरोबर या ठिकाणी भाई आपली बरोबर बसते का नाही भाई कमी पडते का जास्त होते ते पाहण्यासाठी भाई लावायच्या पहिले तुम्हाला असं सगळं जोडून बाई बघावी लागणार आहे ही सवयच ठेवायची भाई चेक करायचं प्रत्येक पार्ट ब्लाउजचा शिवताना चेक करूनच शिवायचा ही सवय असेल तर तुमच्या ब्लाउजची फिनिशिंग उत्तम प्रकारे येणार उसवायची सवय नाही लागणार कारण तुम्ही जर हे चेक न करता जर तुम्ही ब्लाऊज डायरेक्ट शिवला तर तुम्ही उसवा उसवी आणि ब्लाउजची फिनिशिंग दिसत नाही तर डबल टीप मारून घ्यायची भाई लावल्यानं भाईला आपल्या डबल टीप मारावीच लागते या पद्धतीने दुसऱ्या साईडची पण भाई मी व्यवस्थित लावून घेतली आता आपण साईडची फिटिंग करून घेऊया फिटिंग करायच्या पहिले आपल्याला दोन्ही जोडावं लागतं कमरेचा भाग तर कमरेपासून बाईकडे यायचं आणि बरोबर एकसारखं आलं पाहिजे याची काळजी घ्यायची हे चेक केल्यानंतर बरोबर एकसारखं येतं खाली वर होत नाही आता आपल्याला फिटिंगचं माप घ्यायचं आहे तर या ठिकाणी बघा कमर घेर एकोणतीस आहे तसा अठ्ठावीस आहे पण त्यांनी थोडंसं सा लूज सांगितलं म्हणून मी एकोणतीस घेते तर कमरेकडे आपल्याला आणि त्यांना आतली मार्जिनसुद्धा कमीच पाहिजेल ज्यांचा ब्लाऊज आहे मोंढा फिटिंग साडेसात आहे दंड घेत साडेचार ते पावणे पाच आहे थोडासा ब्लाऊज लूजच ठेवायचा आहे दोन्ही साईडला सेम मार्किंग करायची कमरेकडे अर्धा इंच मोंडा फिटिंगला साडेसात दंडघेराला साडेचार आणि आता फिटिंगची शिलाई जशी आपण मार्किंग केली त्याप्रमाणे आपण फिटिंगची शिलाई करतो खालच्या साईडला लॉक करायला विसरायचं नाही कमरेला आणि दंडघेराच्या तिथे पण लॉक करायला विसरायचं नाही जे कोणी नवीन आहेत ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही असेच ब्लाऊजचे शिलाईचे कटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि असेच खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी शिलाईचे पेपर कटिंगचे घेऊन येते तुम्हाला आणखी नवीन काही शिकायचं असेल तुम्हाला काही अडचण असेल बद्दल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता तर असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन बनवत जाईन तर आत्ता आपला हा पूर्ण ब्लाऊज झालेला आहे बघा किती छान झाला आहे याला तुम्ही लटकन लावू शकतात तुम्हाला आवडलं आवडीप्रमाणे